आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय नर्मदाबाई गोविंदरावजी मेहरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मान्य श्री भास्करभाऊ मे- गोविंदरावजी मेहरे, I B N Lokmat eighteen न्यूजचे पत्रकार आणि आमचे मार्गदर्शक यांच्याकडून आज बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय भास्करभाऊ मेहरे यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी स्वर्गीय नर्मदाबाई गोविंदरावजी मेहरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी आज भोजन सेवा दिली जात आहे. आमचे मार्गदर्शक तथा आमचे आधारस्तंभ आदरणीय भास्करभाऊ मेहरे, T V nine Lokmat I D eighteen Lokmat एटीनचे पत्रकार यांचा यांच्या मातोश्री नर्मदाबाई गोविंदरावजी मेहरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. मित्र हो, आदरणीय नर्मदा आई ह्या मुळगाव चेनुष्ठा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथील असून गोविंदरावजी मेहरे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम करायचे तेव्हापासूनच गरजूंना मदत करत होते. यवतमाळ येथे जेव्हापासून आई आल्या तेव्हापासून बऱ्याच संघटनांशी जुळून सामाजिक कार्यामध्ये मोठा हातभार आईंचा असायचा. घरी आलेला प्रत्येक पाहुणा हा उपाशी राहू नये यास याची खात्री मात्र आईंना होती. आणि आज आई काही दिवसापूर्वीच आईंना स्वर्गवास झाला आणि आज स्मृतिप्रित्यर्थ स्वर्गीय नर्मदाबाई गोविंदरावजी मेहरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी भास्करभाऊ मेहरे यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. संपूर्ण परिवार या ठिकाणी वाळण करण्यासाठी आलेला आहे. आदरणीय भास्कर भाऊ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपला अमूल्य वेळ या ठिकाणी बेघर मनोरुग्ण प्रभूजींसाठी देत आहेत. त्याबद्दल आदरणीय भास्कर भाऊ यांचे मनापासून आभार. आईचा स्मृती दिवस आणि आईच्या स्मृती दिनानिमित्त विशेष सेवा या ठिकाणी दिली जाते करावी यासाठी आदरणीय भास्कर भाऊ मेहरे यांनी ठरवलं आणि बेघर बांधवांना भोजन सेवा दिली या ठिकाणी या ठिकाणी मार्फत
माया ममतेची माऊली, होती घराची तू साऊली. माया ममतेची माऊली, होती घराची तू साऊली.
जे गरजू ज्यांना मदतीची गरज आहे, त्या खऱ्या गरजूंना भोजन सेवा देण्याचा खूप खूप पुण्य कारण आईंना
का सोडून गेलीस ग मला? ये नाही ये नाही, झालीस का परकी? ये नाही ये नाही, झालीस का परकी?
वाळण ग्रहण करण्यात आणि आमिषही देऊ नये आणि सर्व बेघर प्रभूजी वाळण घेताना.
ठेवून नऊ महिने उदराला जग दाखवलास ग मला, धरून तुझ्या आई हाताला मी शिकलो चालायला.
आणि सर्व समाज आणि त्यांचा आईंना
ठेवून नऊ महिने उदराला जग दाखवलास ग मला, धरून तुझ्या आई हाताला मी शिकलो चालायला.
आईचा आज या ठिकाणी आणि या आईंच्या स्मृतिदिनी मार्गशीर्ष कार्यामध्ये सर्व
येऊन कुशीत घेना मला, ये नाही ये नाही झालीस का परकी, ये नाही ये नाही झालीस का परकी.
यवतमाळ जिल्ह्यातील तसेच अमरावती जिल्ह्यापासून यवतमाळ तिकडून भोजन सेवा या ठिकाणी केली जात आहे. आजचा विशेष मेनू भाजी होती, पोळी, थोडीशी भाजी आणि वरण या ठिकाणी केली जात आहे. भात सुद्धा या ठिकाणी केला जातो. काही सुद्धा या ठिकाणी तयार केली जाते. भास्कर भाऊ मेहरे परिवार या ठिकाणी या ठिकाणी खऱ्या गरजूंना या गरजूंना खरी अन्नाची गरज आहे.
जीव अपार तू लावला, आता आठवण येते मला, ठेवून उपाशी तू स्वतःला खाऊ घालत होतीस मला.
जेणेकरून मोठा कोणताही खर्च कोणत्याही हॉटेलमध्ये जाऊन एखाद्या मोठ्या हॉलमध्ये खर्च न करता आणि ज्यांची पोटं भरलेली आहे अशांना अशांना जेवण न देता खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा केली जाते.
जीव अपार तू लावला, आता आठवण येते मला, ठेवून उपाशी तू स्वतःला खाऊ घालत होतीस मला.
ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, ज्यांची पोट उपाशी आहे त्यांना अन्नाची खरी गरज आहे, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भास्कर भाऊ मेहरे व मेहरे परिवार यांच्याकडून भोजन सेवा केली जाते.
कसा फेडू या उपकाराला, ये नाही ये नाही झालीस का परकी, ये नाही ये नाही झालीस का परकी.
तरी भास्कर भाऊ यांचे मनापासून
केली जायाची काग घाई, कशी पेलू मी जबाबदारी, खूप रडतो ढाई ढाई, एकटा पडलो नाग आई. केली जायाची काग घाई, कशी पेलू मी जबाबदारी, खूप रडतो ढाई ढाई, एकटा पडलो नाग आई. घर सावरत नाही ग मला, ये नाही ये नाही झालीस का परकी, ये नाही ये नाही झालीस का परकी.
हा ओरिसा राज्यातला आहे. हां, हो, पूर्ण जागेवर आला. आता पुढल्या हप्त्यात जाईल हा. हा, पुरते ना.
होता तुझा मला आधार, घर झाला या बेजार, दूर गेलीस तू ग फार, सांग तुला कुठे शोधणार. होता तुझा मला आधार, घर झाला या बेजार, दूर गेलीस तू ग फार, सांग तुला कुठे शोधणार. तुझा छकुला बोलवतोय तुला, ये नाही ये नाही झालीस का परकी, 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 ये नाही ये नाही झालीस का परकी.
हो, अर्धी अर्धी अजून एक एक हाँ लालू, ऐसा लगता कि तू ही जाएगा, लेकिन तू सबको <laughs>
ये ना भरोसा नहीं रहता इंसान का.
कुछ नहीं होता तुझे रे,
इंसान का भरोसा.
तेरा कर्म तेरे साथ है.
भरोसा नहीं भाऊ.
हा कुठचा आहे?